हॅलो.
हा.
गणपतराव, काय झालं?
काय नाही, आता एकदम मजेत दिवस चालू आहे माझे.
आता तुमचं काय, तुमच्याकडं आता पैसा आला ना, आता तुमचे दिवस मोठे आनंदाचे आहे, नाही का?
<laughs> मग कष्ट केले तर पैसा येणारच आहे ना.
पण काय आता शांताबाईकडे लक्ष नाही.
आता वेळच मिळत नाही लक्ष द्यायला.
हो, तुमचं बरोबर आहे, पैशाच्या पाठीमागं लागले.
हा.
मी काय म्हणते, या ना घरी.
हा. घरी?
हा.
का हो?
काय नाही, बसला असतो, थोडं भेटला असतो, गप्पा गोष्टी.
आता
हा. या या, थोडा वेळ काढा गरिबासाठी.
बर, येऊन जातो, चला.
लय विचारात पडले तुम्ही.
नाही नाही, जास्ती वेळ नाही थांबता येणार बरं का.
हम्म. हा का?
हा.
अहो कशाला थांबत्या, 10 मिनटं द्या मोजून.
बरं बरं, चालेल.
या.
चालतंय.
हं.
यावा का शांताबाई?
अहो या या गणपतराव, तुमचीच वाट बघते कधीची.
हा.
घ्या घ्या, दरवाजा लावून घ्या.
लावून घेऊ का?
हा, घ्या लावून. उघडं ठेवून कोणी बसक्यान घुसल ना मध्ये.
<laughs>
मग म्हणशील गणपतराव इकडं काय करतो.
हो.
मग बसा ना.
आणि हा.
तुमचा रुबाब म्हणजे लयच वाढला हो.
हो, काय विचारू नका.
आता तुम्ही तर एकदम मंत्री संत्री झाले.
<laughs>
हा, काय तुमचं जॅकेट आणि काय तुमचं सलवार आणि काय. हा.
अहो, पैसा एवढा आला ना.
हा.
हो, पहिले लोक मला पाहून खाली माना घालीत होते, आता नमस्कारच ठोकतात.
हा. अरे बापरे.
हा.
म्हणजे काय तुमचे दिवस होते आणि काय तुमचे दिवस आले आता.
हो, पाय पडतात काय काय लोक.
हा? काय सांगत आहे?
हो.
अरे बापरे.
मलाच लाजल्यासारखं होतं.
हा ना.
हा.
पैसा, पैसा माणसाला उच्च पदावर नेतो.
पैशामुळे. हो.
बरोबर का नाही मग?
किंमत वाढली माझी, किंमत.
किंमत किंमत.
नाही तर कुत्र्याची किंमत नव्हती मला.
हा ना.
हाड हाड करायचे लोक.
हाड हाड करायची. लय व्हेरिएशन वाढलं तुमचं.
खूप खूप.
हम्म.
वेळच नाही राहिला आता.
हा ना.
नाही.
10 मिनिटं फक्त तुम्ही म्हणून देतो.
हा.
हा.
आपले संबंध आहे म्हणून म्हटलं, नाही म्हणता आलं नाही मला.
अहो तुम्ही एवढे मोठे झाले आता, ते 10 मिनिटं सुद्धा माझ्यासाठी खूप झाले.
हा.
10 मिनिटं 10 दिवसाच्या ठिकाणी झाले ना.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
मग बरं, मी काय म्हणते, बोलण्यात वेळ नाही घालवायचा.
हा. हा.
तुम्हाला काही चहा, कॉफी, सरबत, काही कोल्ड्रिंक वगैरे काही?
नाही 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 नाही. आता मला काहीच देऊ नका.
हा.
माझ्याकडे वेळ फार कमी आहे.
काय आता तुम्ही मोठे लोक आहे, तुम्हाला कसलीच गरज नाही आहे ना.
का?
गरीबाच्या घरचा चहा तर प्या.
कामाचा व्याप जास्ती आहे ना.
हा हा.
रोजची माझी लाख 2 लाखाची कमाई आहे.
अरे बापरे, एवढे पैसे कमी का?
मग. मग.
चांगलं आहे बा तुमचं.
हा, आता काही करू नका.
हा.
आता भेट झाली आपली. मी निघतो मग.
हा ते लगेच निघता?
हा, निघतो. <laughs>
आमचं कसं आहे घर, आवडलं का?
घर चांगलं आहे ना.
हा ना.
हा, आत्ताच बांधलं वाटतं.
आता घेतलं हप्त्यावर.
असं.
बँकेचं लोन.
हा, लोन नाही घेतलं ना.
हा.
चांगलं आहे पण घर चांगलं.
हा, नाही चांगलं आहे, पण मग पैसे हप्ते लय भरावं लागतं हो.
माझं घर याच्यापेक्षा डबल टिबल.
हा, तर तुमचं काय, तुमचं राहणारच ना हो.
हा.
मग माझं काम होतं थोडं, बोलू का नको, बोलू का नको असं नाही का?
आता फोनवर बोला, कारण मला वेळ कमी.
हा का? मी काय म्हणते, गणपतराव.
हा. नाही ना, मग फोनवर बोलता येईल ना का?
या ना 2 मिनिटं. आता कसं फोन इथं येऊन परत जाणार आणि मग परत फोन बोलणार म्हणजे ते वेगळंच आहे ना.
आता पटकन बोला.
बसा ना, बसा ना, दोनच मिनिटं. हा. हे बा, तुमचा काही जास्त वेळ नाही घेत.
पटकन बोला. बरं.
आता फक्त 2 मिनिटं घेते मोजून आणि डायरेक्ट मोकळं सांगून देते तुम्हाला, नाही का?
बरं, बोल. काय?
ते घराचं काय झालं, लोनवर घर घेतलंय.
हां.
थोडे हप्ता भरायचा आहे.
हां हां.
आणि नवरा लय हलकट मेला.
अच्छा.
काही प्रेमच देत नाही हो.
प्रेम देत नाही?
हम्म. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून वाटत नाही असा सुकलाय?
हो हो हो. हो हो, खरं आहे.
हं.
जाम झाले तुम्ही.
आता जिडं प्रेमच नाही तिडं तेज कसं राहणार?
हो.
मग.
प्रेम द्यायला पाहिजे ना हो.
हा.
बरोबर.
आणि पैसाही देत नाही ना हो, एवढं कर्ज आहे बोजा उरावर, पैसा नाही देत आणि काही कमी तर नाही हो.
अरे.
नुसता मेला हिंडत राहतोय कोणच्या इकडे सांड. पण मला असं थोडी पैशाची मदत झाली असती, चांगलं झालं असतं.
आता
बाबा, आता तुम्ही काही नाही म्हणू नका, पैसे मला फुकट नकोय.
हां.
त्याच्या बदल्यात तुम्ही काय मागशाल ते देईल.
आता काय मागवा बा?
मी काय म्हणते, एवढा कसला विचार करताय?
हां.
काय पाहिजे राहतो माणसाला? तुम्हाला जे पाहिजे ते देते ना मी.
मूड तर आहे माझा, पण मग तुमचा नवरा.
अहो, त्या नवऱ्याचं काय घेऊन बसले, गेला असेल मुर्दा कुठंतरी. तो एवढा सुईचा आहे का? तो सुईचा असता तर एवढा बोजा आला असता का उरावर?
हां.
घरातला परपंच सगळ्या गोष्टी मलाच पाहाव्या लागत्या. मग?
घरी नाही ना?
नाही नाही, घरी अहो तो येतच नाही आता संध्याकाळपर्यंत. तुम्ही कायला टेन्शन घेताय?
बरं बरं बरं, मग बरं, किती पैसे लागत होते?
हा. काय एक 20-30 हजाराची गरज झाली असती तर चांगलं झालं असतं.
हो का?
हां, तुमच्याकडे नंबर आहे ना?
आहे आहे.
फोन पे करता का मग?
हो.
बरं बरं, करा ना मग.
हे फोनपे. हां.
हं.
तोच नंबर ना?
हा, तोच नंबर आहे, द्या मारून.
20 टाकले, 20,000.
हां, आले आले. हं.
<laughs>
मग
हा, मग आता हा खुश तुम्हीच आले ना.
खुश. हं? चेहरा तुमचा खुल्ला पण आणि माझा जास्त खुल्ला.
हा हा नाही बर हो ना, अडचण दूर झाली.
अहो तुमच्यासारखं माणूस भेटणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे.
हो बरं, मी काय म्हणतो, मला आहे टाईम कमी, बरोबर आहे का नाही?
हा काय नाही. हा हा नाही नाही बरोबर आहे.
जे काय असेल ते पटकन उरकून घेऊ.
नाही नाही अहो 5 मिनिटाचं काम आहे फक्त.
हा हा
हां, गणपतराव ना?
हा हो हो. अरे बापरे, या बा मला आहे ना आता असं होतंय ना, नुसतं विसर पडतो.
हां हां.
या बा हे इथंच बसलेले होते, माझ्या लक्षातच नाही राहिलं हो तुम्हाला सांगायचं घरात आहे म्हणून.
मग इकडं कसं काय आले?
हा नाही बेडमध्ये ते म्हणे का तुमचं
रूममध्ये डायरेक्ट बेडरूममध्ये?
घर पाहायला.
घर पाहायचंय, बेड पाहायचंय.
घर पाहायला आले का? हां हां.
हा हा
नाही, नुसता बेड नाही, पूर्ण घरच पाहायचं होतं ना.
हा ना,
हो का?
हो हो, चांगलं आहे घर तुमचं.
दाखवते ना तुम्हाला सगळं घर. चांगलं आहे ना?
चालेल.
हो, हप्त्याने घेतले?
हा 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 ना, हप्त्यानीच घेतलं ना.
काय आवडलं नाही का तुम्हाला?
नाही
चेहरा का असा उतरला तुमचा?
नाही, कुठं <laughs> हे काय खुलेलं आहे, <laughs>
आणि तेच आवड.
हा नाही नाही ते
हां, पुढे आहे का?
खुलेलं आहे चारा.
गणपतराव म्हणजे मोठा माणूस.
मोठा माणूस आहे ना, तुमचं नाव हस्ती मोठी असते, मजा असते.
हो
हो, ते आता यांनी आग्रह केला, बोलवलं.
खूप दानशूर माणूस आहे.
हां. नाही नाही, तुमची ख्याती मुंबईपर्यंत आहे बरं का.
हो हो
हो हो, केलं दान मी.
हां
दान हा
दान म्हणजे तिकडं मंदिरांना वगैरे दान केलेलं आहे ना.
हां, मग करतात ना खूप, ऐकले मी पण ऐकले.
हो. हम्म.
हो हो.
चला मग आता बघितलं घर, आता वेळ कमी ना मला.
हा हा तुम्हाला
चहा पाणी घेतला असता काही?
नाही, चहाच काय आवश्यकता नाही ना.
तो थोडी कॉफी ठेवली नाही का?
आता मला जागोजागी चहाला बोलवतं.
हो ना.
हा बरं मग या मग.
या मग परत.
हां, चला इथं.
हम्म.
अरे वा,
मग कसं वाटलं आपलं डोकं?
कमाल. पण तो मध्ये आला काहीच गप्पच झाला एकदम.
हा नाही नाही तो म्हणतो मी बेड पाहायला आलो.
हां हां.
तुम्हाला पाहिल्यावर त्याच्या तोंडावरच तेजच गेलं लगेच.
चेहरा कसा उतरून गेला त्याचा.
काळवंडलाच तो, फार काळा जांभळा पडला.
हो ना. काय माणूस आहे खरंच, एवढं मोठं वय झालं, काही गरज आहे का असं चाळे करायची?
मग अहो पण मी आधी तर नाही म्हणत होता, 10 मिनिटं सुद्धा बसायला तयार नाही.
हां. मग तू काय बोलली?
त्याला म्हणलं
हं.
तुमची काय अपेक्षा असेल ती पूर्ण करते, सांगा फक्त.
हां हां
मग लगेच त्याचा चेहरा खुलला.
हां हां हां
मग म्हणलं काय प्रेम देते तुम्हाला मी. हा, मग लगेच म्हणतो हा चालेल चालेल ठीक आहे. मग तुमचा नवरा?
हं, हां.
म्हणले माझा नवरा गेला बाहेर, मी सांगितलंच नाही घरात बसेल म्हणून.
अरे बाप, असं केलं. हां
हा मग पैसे आधी फोनपे मारून घेतले.
हां
पैसे फोनपे मारल्यावर म्हणले चला बेडमध्ये.
हां.
बेडमध्ये आल्यावर तुम्हाला पाहिलं हो बाबा सुमत झालं लगेच.
पण बरी बरी आयडिया झाली हा. त्याला मध्ये आणलं ते बरं झालं.
आपलं डोकं म्हणजे माहिती आहे ना कसं आहे.
काय डोकं आहे.
मग म्हणून मला शांता म्हणते, नावाची शांता आहे मी, बरोबर आहे का नाही?
तुला काय नाव आहे तुझं? शांता. मग साधी गोष्ट आहे का ती? नावाची शांता आहे ती.
पण या बा, आता मी काय सांगते, या बा, याच्या पुढे ना हे कामं करणं लय अवघड झाले.
हां. काय?
हा, सगळे लोक चांगले नसतात.
बंद करायचं का?
हो, तुम्ही आता कामधंदे करा आणि पैसे कमवा, आपल्याला घराचं कर्ज फेडायचे. मी किती दिवस असं याला त्याला फसवणार आहे? एका दिवशी जर एखादा माणूस जर चांगला हुशार निघाला ना तर मला ठेसून काढील चांगला. किंवा एखाद्या माणसाने एवढे पैसे दिलेले तर तो जबरदस्ती पण करू शकतो. बरोबर आहे का नाही?
नाही, ही गोष्ट चांगली ना.
माझ्या जीवावर बेतल ना ते.
नाही नाही, ही पैशासाठी अशी गोष्टच चांगली नाही ना. आपली पण चुकते ना.
मग चुकतंय ना. मग मी तेच तुम्हाला सांगू राहिले, तुमचं पण चुकतंय.
खरं आहे गोष्ट.
तुम्ही दोन कामं केले तर दोन पैसे जास्त येतील.
नाही, आता आता 30,000 दिले का त्यांनी?
हां.
एवढं 2 महिन्याचं होऊ दे, मी पुढच्या महिन्यात कामाला जातो.
हां, तुम्ही आता पहिले कामाला जा आणि त्याचे पैसे थोडे मी फेडून टाकते मग.
वापस पण द्यायचे का?
हो, देऊन टाकायचे, आपल्याला नको आहे कोणाचे. आलं का लक्षात?
नाही नाही, मी काम शोधतो चांगलं.
हं, कष्टाचा पैसा पुरतो, हरामाचा पैसा पुरत नाही. पण आता बँकेचा हप्ता भरायचा आहे, त्याच्यामुळं मग मी असं उलटं पालटं करून आणि त्याला फसवलं.
नाही
बरोबर आहे का नाही?
नाही, ठीक आहे, तुला पुढच्या महिन्यात करायची गरज नाही पडणार, मी जाईल कामाला बस.
हां, चालेल चालेल, ठीक आहे.
असं करायचंच नाही आता.
हो, चला मग जेवण करून घ्या.
जेव्हा झालं ना स्वयंपाक?
हं.
चल.